मुंबई पुणे जुन्या महामार्गावर बोरघाटामध्ये सायमाळजवळ ट्रकनं समोरच्या कारला जोरदार धडक दिली आहे. त्यामुळे भीषण अपघात घडलाय आणि या अपघातामध्ये कारमधील एक महिला जागीच ठार झाली आहे, तर अन्य तीन जण गंभीर जखमी झालेत. मुंबई पुणे जुन्या महामार्गावर बोरघाटातनं मुबारक हा खोपोलीहून लोणावळ्याकडे घेऊन जात असताना तो बोरघाटात आला तेव्हा त्याची गाडी चढत नसल्यामुळे त्यानं ट्रक वळवून परत खोपोलीकडे जात असताना सायमाळाजवळच्या तीव्र उतारावर त्या वळणावरती आला तेव्हा चालकाचं ट्रकवरचं नियंत्रण सुटलं आणि त्यानं समोर येणाऱ्या इको कारला जोरदार धडक दिली आहे. त्यामुळे कार आणि ट्रक खड्ड्यात पलटी झाली आहे. त्यामुळे भीषण अपघात घडला. या अपघातामध्ये कारमधली एक महिला जागीच ठार झाली आहे, तर चालक बाबू चंद्रकांत जाधव, विद्या बाळू जाधव, बाबू चंद्रकांत जाधव, अवण्या बाबू जाधव हे सगळेजण गंभीर जखमी झालेत. तर मयत महिलाचं नाव अजूनही समजलेलं नाही आहे. ह्या अपघाताची माहिती मिळताच Khopoli police, Borghat police, help फाउंडेशनचे सदस्य, I R B team हे तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि कारमध्ये अडकलेल्या जखमींना बाहेर काढून तात्काळ खोपोली नगरपालिकेच्या रुग्णालयामध्ये पुढील उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. बोरघाटामध्ये नुकताच ट्रकमधला पाईप पडून एका महिलेचा सुद्धा जागीच मृत्यू झाला असल्याची घटना नुकतीच घडलेली आहे आणि हा दुसरा अपघात झाल्यानं अवजड वाहतुकीचा प्रश्न पुन्हा एकदा निर्माण झालाय. तर ही अवजड वाहतूक रोखण्यासाठी पोलिसांनी उपाययोजना करण्याची सुद्धा तात्काळ गरज आहे.